नमस्कार मंडळी, सपनाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. थापी वडी, पाटवडी किंवा थापटवडी ही सगळे एकाच रेसिपीची नावं आहेत जी या पितृपक्षामध्ये आवर्जून केली जाते. तर ही थापी वडी अगदी योग्य प्रमाण घेऊन कशी बनवायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मंडळी, जास्त वेळ न घेता यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, 3 हिरव्या मिरच्या, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ. इथे मी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे आणि थोडासा लसूण पाकळ्या, आणि त्याचबरोबर इथे आपल्याला 2 चमचे तेल लागेल. तर सुरुवातीलाच आपण वाटण बनवून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक 8 ते 9 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 3 हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. तर याचं पाणी न घालता मी इथे वाटण बनवून घेतलेलं आहे. आता पुढची कृती बघूया. तर एका बाउलमध्ये आपल्याला बेसन घ्यायचं आहे. आता या बेसनामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण बेसन घेतलं त्याच्या 1.5 पट इतकं पाणी घालायचं आहे. तर पाणी घालताना सगळं एकदम न घालता थोडं थोडं पाणी घालून आधी आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून यामध्ये अजिबात गुठळ्या होणार नाहीत. तर थोडं पाणी घालून आधी आपण हे मिक्स करून घेऊया. पुन्हा थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर हे पीठ आपण मिक्स केलं तर यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत आणि खूप पटकन हे पीठ आपलं अगदी स्मूथ बनायला मदत होते. तर एक वाटी पाणी घालून याचं मिश्रण मी इथे तयार करून घेतलेलं आहे. बघू शकता यामध्ये अजिबात एकही गुठळी नाही आहे. आता उरलेलं अर्धी वाटी पाणी देखील आपण यामध्ये घालून घेऊया. म्हणजे एक वाटी बेसनसाठी मी इथे 1.5 वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. बघा, अगदी स्मूथ असं बॅटर याचं तयार झालेलं आहे. आता आपण पुढची कृती पाहूया. तर इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 2 टेबलस्पून इतकं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान चटकली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि लगेच यामध्ये आपण हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण घालायचं आहे. वाटण आपल्याला या तेलावरती अगदी व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. आता पितृपक्षात जेव्हा ही वडी आपण बनवतो त्यावेळेस बऱ्याच जणांकडे त्यामध्ये लसूण घालत नाही, तर तुम्हाला जर नसेल घालायचा तर नाही घातला तरी चालेल. आता यामध्ये मी हळद आणि हिंग घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता जे आपण बॅटर बनवून ठेवलं होतं बेसनाचं ते हळूहळू करून यामध्ये घालून घेऊया. आता इथे गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवरती सतत हलवत हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर थोडंसं बाउलमध्ये पाणी घालून मी यामध्ये टाकलं.
आता यामध्ये एकदा आपण बेसनाचं बॅटर घातलं की कंटिन्यू याला हलवत राहायचं आहे, सतत याला हलवत राहायचं आहे. आता यामध्ये मी आधी चवीपुरतं मीठ घालते आहे आणि व्यवस्थित याला मिक्स करून घेऊया. जसं जसं याला उष्णता लागत जाते तसं तसं हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होते, त्यामुळे याला कंटिन्युअसली आपल्याला हलवत राहायचं आहे. बघू शकता एका मिनिटातच हे मिश्रण आपलं अशा प्रकारे घट्ट झालेलं आहे आणि जसं जसं हे शिजत जाईल तसं तसं हे पूर्ण घट्ट व्हायला सुरुवात होते. तर पूर्ण घट्ट होईपर्यंत याला अजिबात हलवणं थांबवायचं नाही आहे. तर बघू शकता इथे यामध्ये अजिबात गुठळ्या यामध्ये दिसत नाही आहेत आणि मस्त स्मूथ असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे, कमी किंवा जास्त करायची नाही आहे. तर बघा एकसारखं हे बॅटर आपलं इथे तयार झालेलं आहे. आता यामधली पळी आपण काढून घेऊया आणि यावरती झाकण ठेवून हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर मी झाकण ठेवलेलं आहे. 4 ते 5 मिनिटांनी यावरचं मी झाकण काढलेलं आहे. तर बघा बॅटर आपलं बऱ्यापैकी शिजलेलं आहे. तर आणखी 1-2 मिनिटासाठी यावर झाकण ठेवून हे पुन्हा एकदा आपण शिजवून घेऊया. पण एकदा याला खालपासनं मी हलवून घेतलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि पुन्हा एक 3 ते 4 मिनिटांसाठी हे मी झाकून ठेवते आहे. तर 4 मिनिटे झालेली आहेत, यावरचं झाकण काढलं. आता इथे तुम्ही बघू शकता बॅटरला छान चकाकी आलेली आहे आणि वरती हलकीशी साय आलेली आहे. याचाच अर्थ की आपलं बॅटर शिजलेलं आहे. मी गॅसची फ्लेम इथे बंद केली. आता मी एका मोठ्या ताटाला तेल लावून घेतलेलं आहे आणि या ताटामध्ये हे मिश्रण सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ते आपल्याला एकसारखं असं पसरवून घ्यायचं आहे. तर एखाद्या वाटीला तेल लावून त्या वाटीने देखील हे तुम्ही अशा प्रकारे पसरवून घेऊ शकता. इथे बघा मी सगळं हे एकसारखं असं पसरवून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर एक 7 ते 8 मिनिट याला आपण असंच ठेवून देऊया. तर 7 ते 8 मिनिटांनी इथे बघा हे मिश्रण आपलं पूर्ण थंड झालेलं आहे, व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता याला आपण काप करून घेऊया. याला थापी वडीचा आकार द्यायचा आहे. तर आधी याला उभे काप करून मी इथे घेतलेले आहेत. आता थोडेसे तिरपे काप याला द्यायचे आहेत, म्हणजे छान याला कापणीचा आकार तयार होतो. आता आधी आपल्याला वड्या कट करून घ्यायच्या आहेत आणि नंतर त्यावरून कोथिंबीर आणि खोबऱ्याचा किस घालायचा आहे. कोथिंबीर आणि खोबरं जर आपण आधीच घातलं तर सुरीने कापताना ते कोथिंबीर खोबरं गोळा होण्याची शक्यता असते, त्यामुळे मी नंतर घातलं. तर इथे मी कोथिंबीर घातलेली आहे. आता यावरून आपण ओल्या नारळाचा किस घालूया. ओल्या नारळामुळे या वडीला अगदी छान अशी टेस्ट येते. तर बघा मी ओल्या नारळाचा चव देखील यावरून घातलेला आहे. आता यात थोडंसं हाताने याला प्रेस करून घेऊया किंवा अशा प्रकारे उलथाण्याच्या मदतीने आपण याला प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून खोबरं आणि कोथिंबीर त्याला छान अशी चिटकून राहील. तर आता मी तुम्हाला यातली एक वडी काढून दाखवते. तर बघू शकता अगदी मस्त अशी वडी इथे आपली तयार झालेली आहे. अगदी जास्त जाडही नाही, खूप पातळही नाही, अशा प्रकारे ही थापी वडी इथे आपल्या तयार झालेल्या आहेत.
आता सगळ्या वड्या मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेते. तर मंडळी, नेहमीच्या जेवणाची चव वाढवणारी ही थापी वडी तुम्ही देखील नक्की करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून शेजारचं घंटीचं बटन प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.